Chimur शहरातील नेताजी वॉर्ड येथील एका युवकाने इंस्टाग्रामवर आक्षेपार्ह विधान पोस्ट केल्याच्या निषेधार्थ चिमूर बंद व निषेध मोर्चाचे आयोजन करण्यात आले. चिमूर शहरातील व्यापाऱ्यांनी स्वयंस्फूर्तीने बंद ठेवून निषेध मोर्चात सहभाग नोंदवला. धर्मवीर राजे छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल सोशल मीडियावर आपत्तीजनक व अपमानास्पद पोस्ट केल्याच्या निषेधार्थ आज सकाळी आठ वाजता सर्व शिवभक्त युवकांनी श्रीहरी बालाजी महाराज देवस्थान मैदानात एकत्रित येऊन चिमूर शहर बंदला यशस्वी करण्याकरिता बाईक रॅलीच्या माध्यमातून शहरात जनजागृती केली. सकाळी दहा वाजता श्रीहरी बालाजी देवस्थान पटांगणातून निषेध मोर्चा काढण्यात आला. शहरातील सर्व व्यापाऱ्यांनी कडकडीत बंद ठेवून निषेध मोर्चात सहभाग घेतला. मोर्चामध्ये सर्व धर्मातील शिवप्रेमी सहभागी झाले होते. हजारोंच्या संख्येने निघालेला हा मोर्चा अतिशय शांततेत तहसील कार्यालयासमोर आला. तहसीलदार श्रीधर राजमाने यांनी मोर्चाचे निवेदन स्वीकारले. आरोपींवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा अशी मागणी निवेदनातून करण्यात आली. निषेध मोर्चा शांततेत होऊन कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस निरीक्षक संतोष बाकल यांनी चोख बंदोबस्त तैनात केला होता. मोर्चाचे कव्हरेज घेण्याकरिता पोलीस विभागातर्फे ड्रोन कॅमेऱ्याचा सुद्धा वापर करण्यात आला.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्याबाबत सोशल मीडियावर अत्यंत निंदनीय आणि घृणास्पद जो एका युवकाने, माथेफिरू युवकाने जो प्रकार केला त्याचा निषेध म्हणून आम्ही सर्व सकल हिंदू आणि सर्व शिवभक्त, त्याच्यामध्ये हिंदूच्या व्यतिरिक्त अनेक जे शिवभक्त आहे, छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारा जो वर्ग आहे, ते सर्व या ठिकाणी आम्ही निषेध मोर्चा घेऊन तहसील कार्यालयावर आलेलो आहोत. आमची मागणी एकच आहे की या देशामध्ये ज्या औरंग्याच्या पिलावडी आहे, औरंग्याच्या विचारावर चालणारे जे लोक आहे त्या लोकांना ठेचून काढून छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्व जाती धर्मासाठी जे कार्य केलं आहे ते कार्य अविरत राहिलं पाहिजे अशी या ठिकाणी आमची भावना आहे. आणि असे जे जे माथे फिरू घृणास्पद व्यक्त करणारे लोक आहे त्या लोकांना फाशीची सजा झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल जे लोक असे घृणास्पद वक्तव्य करतात या लोकांसाठी फाशीची सजा व्हावी असा कायदा राज्य सरकारने, केंद्र सरकारने आणावा ही आमची प्रमुख मागणी आहे.